नव्याने शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, टेट अर्थातच शिक्षक अभियोग्यता चाचणी ही जून 2025मध्ये तर TET अर्थातच शिक्षक पात्रता परीक्षा ही ऑक्टोबरमध्ये घेतली जाईल. भावी शिक्षकांनो, लागा आता तयारीला. बघा ही सकाळ वृत्तपत्रातील आजची ही बातमी सविस्तररित्या. बघा, शिक्षक भरती प्रक्रियेसाठी आवश्यक असलेल्या TAIT मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्यानंतर TET अर्थातच शिक्षक पात्रता परीक्षा ऑक्टोबर महिन्यात होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी ही महत्त्वाची संधी ठरणार आहे. राज्यातील शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांची गुणवत्ता आणि पात्रता तपासण्यासाठी TAIT व TET या दोन्ही परीक्षा अनिवार्य आहेत. 2017 नंतर तब्बल 6 वर्षांनी अर्थात 2023मध्ये TAIT परीक्षा घेण्यात आली होती. त्या परीक्षेच्या आधारे 30,000हून अधिक शिक्षकांची भरतीसुद्धा करण्यात आलेली आहे. आता पुन्हा शिक्षक भरती प्रक्रिया राबविण्याच्या अनुषंगाने नवे पात्रता निकष निश्चित करण्यासाठी आणि यादी तयार करण्यासाठी परीक्षा घेणे आवश्यक ठरत आहे. TAIT परीक्षेसाठी परीक्षा यंत्रणेकडून तयारीला वेग आला असून प्रश्नपत्रिका तयार करण्याच्या कामाला सुरुवात देखील झालेली आहे. मागील वेळी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ही परीक्षा आयोजित केली होती. यंदाही त्या अनुभवाच्या आधारे परीक्षा आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती आहे. साधारणतः 8 ते 10 हजार लाख उमेदवार ही परीक्षा देण्यासाठी अर्ज करतील अशी अपेक्षा आहे. दुसरीकडे शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET ऑक्टोबर महिन्यामध्ये, बघा पुढची TET ऑक्टोबर महिन्यात घेतली जाणार असून ही परीक्षा प्रामुख्याने प्राथमिक शिक्षक इयत्ता पहिली ते पाचवी, उच्च प्राथमिक शिक्षक सहावी ते आठवी यांच्या भरतीसाठी आवश्यक आहे. तर आजची ही महत्त्वाची गुड न्यूज आहे. धन्यवाद मित्रांनो.